Hello everyone, welcome and welcome back to new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान मस्त मजेत असाल. तर आत्ता मॉर्निंगचे 10 वाजलेत आणि मी आजपासून अजयसोबत आलेली मार्केटमध्ये. सो ॲक्च्युली आमचं जे काय झालेलं, आम्ही 1 तारखेपासूनच दोघांनी मार्केट करायचं ठरवलेलं. मार्केट करायचं म्हणजे आम्ही जो बिझनेस करतो, आधी आमच्याकडे ड्रायव्हर काका होते, भरपूर स्टाफ होता. नंतर मग आम्ही बराच डिडक्ट केला, आता फक्त सेल्स पर्सन आहेत, कारण आम्ही म्हटलं की आपण इंडिव्हिज्युअल करत जाऊ, म्हणजे आपले आणखी पैसे वाचतील. तर आता आलो इथे. तर आत्ता जे आहे आमची चिप्सची गाडी जी आहे ना, ती कंपनीकडनं खूप डिले झाली, खूप म्हणजे खूप, जवळपास 4-5 नाही एक आठवडा झाला, 4-5 दिवस पण नाही म्हणता येणार, एक आठवड्यापासून डिले होते. सो तिचीच वाट बघत होतो. बाकी नमकीन वगैरे तर आहे आमच्याकडे. असं असतं की नमकीन आणि चिप्स, मस्तीज वगैरे ते सगळे आयटम असतात. तर ते सगळे शॉर्ट होते, त्याच्यामुळे 2-3 दिवस असेच वेस्ट गेले. आज म्हटलं ठीक आहे, नमकीन जेवढं जाईल तेवढं जाईल, ती डिलिव्हरी देऊन येऊयात. तर त्यासाठी मग आता आलो आहे इथे डिलिव्हरी द्यायला. आणि चिप्सची गाडी जी आहे ती आज फायनली इथे आलेली आहे. सो संध्याकाळी ती अनलोड होईल आणि उद्यापासून मग चिप्स पण डिलिव्हरी वगैरे देता येईल. तर मी टिफिन वगैरे आज घरून काहीच नाही आणलं, कारण सकाळी उठल्या उठल्या माझं डोकं इतकं दुखत होतं ना, तर म्हटलं आणि मॉर्निंगला लवकर निघू, तर मग टिफिन नाही आणला, तर मग मार्केटमध्येच काहीतरी खाऊन वगैरे घेऊयात. आणि आता अजय आला ना की त्याला सांगते, बघा गाडी आली, तो किती खुश होईल. कारण रोज आम्ही असं होतं की गाडी येते आज येते आज येते, असं करता करता गाडी इतकी डिले झाली ना, म्हणजे ह्यावेळेस जास्तच डिले झाली, एक आठवडा झाला. सो बघू आता तो आला ना, तो मटेरियल द्यायला गेला, आला की त्याची रिॲक्शन दाखवते.
पण वेपर नाही ना.
अच्छा, आली गाडी
कोणती गाडी आली?
पिटाराची.
अच्छा, मग आता कधी खाली होईल, कधी माल येईल?
संध्याकाळी ते आम्ही बोलली आहे राम सरांना.
तो आरसा तिकडे कर का थोडा.
बघा, हायवेवरती फ्रेंड्स बघा एवढ्या गाड्या आहेत इथे, सगळे कंटेनर. आणि आता इथे अजय गेला आपल्याला वडापाव आणायला. तो बोलला वडापाव इथे छान असतो, खातेस का? तर म्हटलं ठीक आहे खाते. आवड वडापाव.
चटणी नाही घ्यायची का?
ठीक आहे चालेल. हा इथे गरमागरम आपला वडापाव ट्राय. गरमागरम आहे एकदम, गाव सारखा आहे. गावात कसे असे पूर्वी भेटायचं, एकदम त्या टाईपचा आहे. गरम आहे रे, खाऊन बघूया.
एकदम गावासारखा आहे, हं?
गावाल्यांचाच आहे.
म्हणजे खेडेगावात मिळतात हा. आणि तिखट पण मस्त. मस्त. CNG भरतो फ्रेंड्स आपण याच्या गाडीत. इथे आहे आपला लंच. अरे, हे घरगुती आहे. फ्रेंड्स, तर आत्ता वाजले दुपारचे 1:30 आणि जस्ट आत्ताच आपलं जेवण वगैरे झालं आणि चांगलं होतं. घरगुती जेवण होतं, वरण भात आणि कसली भाजी, काय चणा वगैरे काय म्हणतात ते सगळं, ती भाजी आणि कोबी. कोबी तर मी खूप दिवसानंतर खाल्ला. तर आता परत ऑन the way, कारण आपली डिलिव्हरी ही चालूच आहे. फक्त हार्डली एखादे 2 दिवसाची जी डिलिव्हरी असते ना, तिलाच खूप टाइम कन्झ्युमिंग आहे ती, म्हणजे तिलाच खूप वेळ जातो, म्हणजे 6-7 तास जातात. अदरवाईज डेली एवढा वेळ नाही लागत. डेली हार्डली 4-5 तासामध्ये पण आमचं आरामात होऊन जातं. कधी कधी तर हो म्हणजे नसते पण. सो पण छान वाटतंय गाडीमध्ये. एवढा दिवस टू व्हीलरवरती फिरायचं आणि आता मस्त मोठ्या गाडीमध्ये भारी वाटतंय, मस्त वाटतंय. फक्त आयतं बसायचं. तर आता संध्याकाळी आपण जाणार आहे मूवीला आणि पुष्पा 2. हवा हवा खूप आहे. पुष्पा 2ला आपल्याला जायचं आहे. आपले फ्रेंड्स ॲज युजल जे नेहमी असतात ते येणार आहेत. त्यांनीच प्लॅन केलेला, म्हणजे पण प्लॅन त्यांनी केला होता, पण तिकीट बुक काल ते करत होते तेव्हा झालं नाही. मग त्याच्यामुळे मी आज ट्राय केलं तर माझ्याकडनं झालं. 8 जणांना जवळपास 3,500 रुपये लागले, 3,577 रुपये, म्हणजे पर पर्सन 450 रुपये, 447 रुपये तिकीट. खूप महाग आहे, कारण नॉर्मल जे होतं ना तेच 380 पासून स्टार्ट होतं. कारण मूवी मी चेक केला तो 5 तारखेला, म्हणजे कालच रिलीज झाला. आजची 6 तारीख आहे, आपण लगेच आज चाललोय आणि पुष्पा 2 आहे म्हटल्यावरती तर मग तर त्याच्यामुळे आणि विकेंड पण आहे, आज फ्रायडे, सो 11चा शो आहे रात्रीचा, त्याचा नेक्स्ट व्लॉग येईल. आणि मी काय करायचं ठरवलं.
ते जे करतात ना चिप्स, कोल्ड्रिंक वगैरे आहे, सगळं घरी पडलेलं आहे. तर ते सगळं ना याला पायाला चिपकून घेऊन जाणार आहे. याने काय सेलोटेप लावणार आहे पायाला आणि ते पॅक करणार आहे. काढताना, सेलोटेप काढताना चांगलाच त्रास होईल कदाचित, पण मला ते ट्राय करून बघायचं आहे की ती ट्रिक खरंच सक्सेसफुल होते की नाही. आणि होत असेल तर चांगलंच आहे ना, तुम्ही पण ट्राय करा होत असेल तर. तर मी ते सगळं चिपकवणार आहे, चिप्स, वेपर्स वगैरे घेऊन. स्पेशली मला थम्सअप आवडतं, सो थम्सअप पण घरी आहे तर ते. आणि मग रात्री 11चा शो आहे, तर आम्ही जाऊ I think 10 वाजता वगैरे निघू इथून सगळे. 8 जण आहे आम्ही टोटल. सगळ्यांचे तिकीट बुक केले मी, त्यातल्या फक्त एकाने आत्तापर्यंत पैसे पाठवले, बाकीचे काय करतायत काय माहिती, बघू त्यांचे.